विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळण्यासाठी Achievers अकॅडमीची स्थापना दोन हजार बारामध्ये झालेली आहे. तुम्हाला सांगायला आनंद होतोय की आज यशस्वीपणे तेरा वर्ष पूर्ण होऊन आपण चौदाव्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. या यशामध्ये सर्व आदरणीय पालकांचा, विद्यार्थ्यांचा खूप मोठा हातभार आहे. तीन विद्यार्थ्यांपासून सुरू झालेला हा क्लास आज आपल्या अचिव्हर्समध्ये थाउजंड प्लस विद्यार्थी हे शिक्षण घेत आहेत. यामध्ये आपल्या अकॅडमीच्या एकूण चार मेन ब्रँचेस आहेत. यामध्ये झडपोली येथे डिप्लोमा इंजिनिअरिंगचे क्लासेस सुरू आहेत. यामध्ये mechanical engineering, electrical, computer, civil या सर्व ब्रँचेसचे तिथे क्लासेस सुरू आहेत. त्याचबरोबर विक्रमगड येथे विक्रमगड हायस्कूल येथे नर्सरी ते चौथीपर्यंत क्लासेस सुरू आहेत. त्याचबरोबर या नवीन वास्तूमध्ये इयत्ता पाचवीपासून बारावीचे क्लासेस सुरू आहेत. त्याचबरोबर जव्हार येथे इयत्ता पाचवीपासून बारावी क्लासेस सुरू आहेत. आणि इथे काही स्टाफ दिसत असला तरी पडद्यामागचे कलाकार जर आपण बघितलं तर जवळपास सिक्स्टी प्लसचा आपला अचिव्हर्सचा स्टाफ आहे आणि या सर्वांच्या मेहनतीमुळेच आज Achievers Academy पुढे जात आहे.
थोडं तुम्ही त्या साईडला.
आणि कुठल्याही कामासाठी किंवा कुठल्याही चांगल्या कामासाठी आपल्या टीम वर्कची गरज असते. टीमचं जर आपण लॉंग फॉर्म बघितला, T means together, E for everyone, A for achieve आणि M for more. Together everyone achieve more. आणि म्हणूनच आपण या चौदा वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. जग स्पर्धेचे युग आहे आणि आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी स्पर्धेमध्ये पुढे जाण्यासाठी Achievers Abacusची आपण सुरुवात केलेली आहे. अबॅकस हा एक ब्रेन डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे. यामध्ये मॅथ्सच्या विषयाबरोबरच बाकी अदर सब्जेक्टमध्ये सुद्धा आपला विद्यार्थी हा पुढे जाऊ शकतोय. आणि मला पुन्हा एकदा सांगायला आनंद होतोय की ज्याप्रमाणे Achievers अकॅडमीचे आपले चार ब्रँच आहेत, परंतु Achievers Abacusच्या आपल्या जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थर्टी फाईव्ह प्लस ह्या फ्रँचायझी आहेत. आणि या माध्यमातून या माध्यमातून जवळपास तीन हजार प्लस विद्यार्थी हे अबॅकसचं शिक्षण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेत आहेत. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सांगायला आनंद होतोय की लवकरच आपण हैदराबादमध्ये सुद्धा आपली फ्रँचायझी चालू होते या शहरामध्ये.